नमस्कार मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ऐतिहासिक निकालाबद्दलचा हा व्हिडिओ आहे. या निकालाबद्दल सामान्य लोकांच्या मनात अनेक गैरसमज निर्माण झालेले आहेत की याच्यामुळे जातीपातीतलं आरक्षण आणखीन वाढणार आहे किंवा मेरिटवाल्यांवर होणारा अन्याय आणखीन वाढणार आहे, पण तसं होणार नाहीये. उलट आरक्षणाच्या नावावर जो अन्याय आत्तापर्यंत चालू होता तो अन्याय काही प्रमाणात दूर करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने हा ऐतिहासिक निवाडा दिलेला आहे. हा निवाडा 6 विरुद्ध 1 अशा बहुमताने 7 सदस्यांच्या खंडपीठाने दिलेला आहे. त्याच्यामध्ये मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांचा समावेश आहे, पण त्याच्याबरोबरच BR Gavai जे स्वतः अनुसूचित जातीतले आहेत, म्हणजे एकमेव न्यायमूर्ती या 7 जणांच्यातले जे अनुसूचित जातींचे आहेत, त्याच्यामध्ये विक्रमनाथ, बेला त्रिवेदी, पंकज मित्तल, मनोज मिश्रा आणि SC Sharma असे बाकीचे न्यायाधीश होते आणि त्यातल्या 6 जणांनी या निकालाच्या बाजूने कौल दिलेला आहे. या निकालामुळे काय होणार आहे ते समजून घ्या आणि त्याचं राजकारण कसं होऊ शकतं, कारण राजकारण हा आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. या निकालामुळे साधारणतः गेली 30 वर्ष अनुसूचित जातीतल्या काही घटकांकडनं चालू असलेल्या कायदेशीर लढाईला पूर्ण विराम मिळालेला आहे. मडिगा समाजाचे काही नेते या न्यायालयीन प्रक्रियेत पहिल्यापासून होते. त्यांचं म्हणणं असं होतं की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हा काही एकसंध गट नाही आहे. म्हणजे जरी दुरून लोक म्हणायला त्या सगळ्यांना दलित म्हणत असले किंवा आदिवासी किंवा जनजातीय म्हणत असले तरी त्यांच्यातल्या त्यांच्यामध्ये एक व्यवस्था आहे, त्यांच्यातल्या त्यांच्यामध्ये एक उतरंड आहे. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातींमध्ये नवबौद्ध समाजाची संख्या, महार समाजाची संख्या सगळ्यात जास्त आहे. साधारणतः 60% समाज हा पूर्वाश्रमीचा महार आताचा नवबौद्ध आहे. मातंग समाजाची लोकसंख्या 20%हून जास्त आहे. चांभार म्हणजे चर्मकार समाज त्याच्या खालोखाल आहे आणि त्याच्यानंतर जवळजवळ 50 एक जाती अशा आहेत की ज्यांची संख्या काही काही जाती जमातींची संख्या तर 10,000, 5,000, काहींची संख्या 2,000 अशी आहे. आणि आत्तापर्यंत जरी या सगळ्यांना मिळून 15% आरक्षण केंद्रीय नोकऱ्यांमध्ये आणि 13% आरक्षण महाराष्ट्रातल्या नोकऱ्यांमध्ये शिक्षण संस्थांमध्ये मिळत असलं तरी यातल्या अनेक जाती अशा आहेत ज्यांना आरक्षणाचे कोणतेही फायदे मिळालेले नाही, कारण मागासलेल्यांपैकी पुढारलेल्यांनी हे आरक्षण बळकावलेलं आहे. कधी हे आरक्षण बळकावणाऱ्यांमध्ये एखाद्या जातीचा एक मोठा हात दिसतो, कारण शिका, संघटित व्हा, नोकरी मिळवा आणि मग आपल्याच समाजातल्या लोकांना नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये घुसवा. म्हणजे बाकी सगळ्या अनुसूचित जातींचा विचार न करता किंवा अनुसूचित जमातींचा विचार न करता ज्या काही एकूण 50-60 जाती आहेत त्यातल्या आपल्याच समाजाला जास्तीत जास्त नोकऱ्या कशा मिळतील आणि त्याच्यातनं सरकारमध्ये स्वतःची लॉबी तयार करा आणि एक राजकीय दबाव गट तयार करा, अशा प्रकारचं वर्तन अनेक ठिकाणी दिसलेलं आहे. आणि त्यामुळे असं होत होतं की जरी 15% आरक्षण आहे तरी अनेक अनुसूचित जातीच्या अनेक लोकांना या आरक्षणाचा कोणताही फायदा स्वातंत्र्यानंतरच्या 7 दशकांमध्ये मिळाला नव्हता. दुसरी गोष्ट याच्यामध्ये ही सातत्याने जाणवत होती, ज्याच्यात आत्ता तरी फारसा फरक पडणार नाहीये, पण सर्वोच्च न्यायालयाच्या अनेक न्यायमूर्तींनी या निकालामध्ये अपेक्षा व्यक्त केलेली आहे की अनुसूचित जाती आणि जमातींमध्येही क्रिमी लेयर असायला पाहिजे. ही क्रिमी लेयर ओबीसीप्रमाणे केवळ आर्थिक निकषांवर असता कामा नये, तर त्याच्यासाठी वेगळे निकष खरं तर लावायला पाहिजेत. पण हे ठरवण्याचं काम कायदे मंडळाचं आहे, संसदेचं आहे. पण त्याच्यातली ही जी भावना आहे की अनेक IAS अधिकारी, पोलीस अधिकारी आरक्षणाच्या मुळे सेवेमध्ये येतात आणि मग आपली मुलं, आपली नातवंड सगळ्यांना आरक्षणाचे फायदे. आणि हे IAS अधिकारी जे अनुसूचित जाती किंवा जमातीतले असतात ते आपल्या मुलांना सेंट स्टीफन्स कॉलेज असेल दिल्लीचं किंवा अशा प्रकारच्या ज्या सगळ्या इथे मुंबईत असताना अंबानी स्कूल असेल किंवा आणखीन पोद्दार स्कूल असेल, अशा प्रकारच्या सेंट बॉम्बे स्कॉटिश जिथे ठाकरे कुटुंबीय शिकले, अनेक अन्य अनेक जण शिकले, पण बॉम्बे स्कॉटिश असेल, अशा शाळांमध्ये आपल्या मुलांना ते प्रवेश मिळवून देतात आणि मग तिथे शिकूनही आरक्षणाचे फायदे घ्यायला ही मुलं मोठी झाल्यावर होतात. आणि त्यामुळे गावखेड्यामध्ये ज्यांना अजूनही काही प्रमाणात अस्पृश्यतेचा एक भेदभाव सहन करावा लागतो तेही अनुसूचित जातीतले आणि हे बॉम्बे स्कॉटिश, सेंट स्टीफन्स आणि अशा शाळा कॉलेजमध्ये शिकणारेही लोक अनुसूचित जातीतले, आणि त्यामुळे हे दोघं समान असू शकत नाही. अर्थात हे करायचं काम संसदेचं आहे, पण याच्यामुळे एक नवीन, ज्याला पॅन्डोराज बॉक्स म्हणतात किंवा can of worms म्हणतात, तो उघडला गेलेला आहे आणि त्याचे जे परिणाम होणार आहेत, चांगले वाईट, ते आता आपल्याला येणाऱ्या काळात बघावे लागणार आहेत. पहिली गोष्ट, त्यामुळे आरक्षणाच्या टक्केवारीत फरक पडलेला नाहीये. म्हणजे अनुसूचित जातींसाठी केंद्रीय पातळीवर 15% असेल, महाराष्ट्रात 13% होतं. अनुसूचित जमातींसाठी 7 का 8%, 60% आरक्षण होतं, महाराष्ट्रात ते ही 60% आहे. त्याच्यात फरक पडलेला नाहीये. कोणत्या जातींचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करायचा याच्यात काही फरक पडलेला नाही. म्हणजे असं नाही की ओबीसीतल्या काही जाती आता अनुसूचित जाती म्हणून त्यांचा समावेश केला जाणार आहे किंवा काही आदिवासी जातींना फायदे मिळतात म्हणून त्यांना अनुसूचित जमातीतून वेगळं काढण्यात येणार आहे, असं काही होणार नाही. पण जे 15% आणि 60% आरक्षण आहे त्याच्यामध्ये रिकॅटेगरायझेशन करायला शक्य होणार आहे. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर म्हणून म्हणलं की हे आपल्यालाही माहीत नसतं, मलाही माहिती नव्हतं, पण साधारणतः बघायला गेलं तर महाराष्ट्रात अनुसूचित जातींची संख्या 59 आहे आणि या 59 जातींमध्ये साधारणतः 2011च्या जनगणनेनुसार त्यांची लोकसंख्या 1,32,75,898 आहे आणि देशाच्या एकूण लोकसंख्येच्या, अनुसूचित जातींच्या लोकसंख्येच्या हे 6.5%, 6.6% आहे. पण त्यांची जर संख्या बघितली तर आगेर नावाची जात आहे ज्यांची लोकसंख्या केवळ 597 आहे. अनमुख म्हणून लिहिलेली जात आहे ज्यांची लोकसंख्या फक्त 14 आहे. आरेमाला 384, बहना बहाना 109, बाकड किंवा बंट 679, बेडर 17,467. मग याच्यामध्ये मुख्यतः चर्मकार, चांभार, मोची, चामडिया, आसोदी म्हणजे मुख्यतः चामड्याच्या उद्योगात काम करणाऱ्या लोकांची संख्या ती 12.5%, ती संख्या 12,34,874 इतकी आहे. मग पुन्हा भंगी मेहतर यांची संख्या जवळपास 2% आहे, ती जवळजवळ 1,86,776 आहे. आणि मग याच्यातला जसं म्हटलं की सगळ्यात मोठा गट आहे तो याच्यामधला महार समाजाचा आहे, जो 57.5% आहे, ज्याची लोकसंख्या ही 2011च्या जनगणनेनुसार आहे. आता त्याच्यामध्ये बदल झाला असेल, 56,78,912 आहे. पण असं म्हटलं जातं की आरक्षण आहे त्या आरक्षणात यांची लोकसंख्या 57%च्या आसपास असली तरी नोकऱ्या आणि शैक्षणिक व्यवस्थेतलं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये या समाजाला आपल्या लोकसंख्येपेक्षा कितीतरी जास्त प्रतिनिधित्व मिळतं. आणि त्यामुळे मुख्यतः जे मातंग समाजाचे लोक आहेत की ज्यांचे 20%हून जास्त लोकसंख्या आहे, म्हणजे साधारणतः 20,00,996, 20,03,996 लोकसंख्या आहे, ते आत्तापर्यंत आंदोलन करत होते की आम्हाला 20% लोकसंख्या असूनही नोकऱ्या आणि शिक्षणात आमचं प्रतिनिधित्व पुरेसं नाही, कारण ही मुख्यतः ग्रामीण जात आहे. महार अनेक लोक शहरात आलेले आहेत, अनेक वर्षांपूर्वी आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचं आरक्षणातलं प्रमाण जास्त आहे.
अशाच प्रकारे आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये मडिगा समाज, म्हणजे जो तिकडचा मातंग समाज आहे, त्याचे लोक आंदोलन करत होते. आणि या सगळ्याच्या मुळाशी तेव्हा 2004 साली, 2000 म्हणजे त्या चंद्राबाबू नायडूंचं तेव्हा सरकार होतं, तेव्हा त्यांनी तिकडच्या माडिगा समाजासाठी एक वेगळं आरक्षण दिलं होतं, म्हणजे अनुसूचित जातीमध्ये एक वेगळं आरक्षण दिलं होतं आणि त्याच्या विरुद्ध लोक न्यायालयात गेले होते. मग पहिले 3 सदस्यांचं खंडपीठ, मग 5 सदस्यांचं आणि त्या 7 सदस्यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिलेला आहे. अशाच प्रकारच्या केस पंजाबमध्येही होत्या, बिहारमध्येही होत्या आणि सगळीकडे तीच परिस्थिती आहे. अनुसूचित जमातींची पण अशाच प्रकारची अवस्था आहे. हे 47 वेगवेगळ्या जमाती आहेत, त्याच्यामध्ये वारली आपल्याला माहिती असतात, कारण या भागात आहेत. ठाकूर किंवा ठाकर लोक आहेत, ते सगळे म्हणजे ठाणे पालघर या भागामध्ये असतात. पण बाकी बघायला गेलं तर जे गोंड समाजाचे लोक आहेत त्यांची संख्या सगळ्यात जास्त आहे, पण आरक्षणात त्यांचा हिस्सा सगळ्यात कमी आहे. पण बाकी त्याच्यामध्ये कोळी, कोल्हा, महादेव कोळी, डोंगर कोळी, कोळी मल्हार, कोंड, खोंड, नायक, नागेशिया, परजा, पटेलिया, पोमला, रथवा, सावरा. सावरा लोक बऱ्यापैकी आपल्याला माहिती असतात, पण धनवार, चौधारा, बिंजवार, भुंजिया, भैना, बरदा, बागा, अंध, भट्टा, भिल, भिल्ल लोक बऱ्यापैकी माहिती असतात. अशा अनेक अनुसूचित जमाती आहेत. आणि ह्याच्यामध्ये तर आणखीन एक डायमेन्शन आहे, ते म्हणजे महाराष्ट्रात तुलनेने कमी आहे, पण जे छत्तीसगड, झारखंड, ओडिसा आणि ईशान्य भारतामध्ये आहे त्याच्यामध्ये अनुसूचित जमातींमध्ये मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण झालेलं आहे. मोठ्या प्रमाणावर ख्रिस्ती मिशनऱ्यांनी यातल्या अनेक जातींना ख्रिस्ती केलेलं आहे. पण धर्म जरी बदलला असला तरी कागदावर त्यांची अनुसूचित जमात म्हणूनच ते दाखवतात आणि हिंदू आरक्षण पद्धतीचा फायदा घेतात. आणि त्याच्यामुळे अनेकदा झालेलं आहे की चर्चनी उघडलेल्या शाळांमधनं, कॉलेजांमधनं शिक्षण मिळाल्यामुळे अनेक जे खास करून सनदी अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, प्रशासकीय सेवा आहेत, यांच्यामध्ये अशा बाटलेल्या आदिवासींचा समावेश असतो. ईशान्य भारतात तर ते आणखीनही गुंतागुंतीचं होऊ शकतं, कारण अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोराम, मणिपूर खूप मोठ्या संख्येने अनुसूचित जमातींची लोकसंख्या आहे आणि खूप मोठ्या संख्येने अनुसूचित जमाती आहेत. आणि अनेक जमाती त्यांच्या त्यांच्या भागात राहतात, त्यांच्यातल्या त्यांच्यातनं विस्तव जात नाही. आणि आता सर्वोच्च न्यायालयाने खुलजा सिमसिम केलेलं आहे, अलिबाबाची गुहा उघडलेली आहे. एका अर्थाने ही न्याय्य मागणी होती, कारण आरक्षणाचा फायदा कागदावर आहे पण प्रत्यक्षात आरक्षण मिळत नाही अशी तक्रार असणाराच खूप मोठा वर्ग होता. उत्तर प्रदेशमध्ये अनुसूचित जातींच्या मायावती मुख्यमंत्री झाल्या, पण अनुसूचित जातींपैकी मुख्यतः त्यांनी आपल्या समाजासच त्यांनी फायदा करून घेतला. जाटव या जातीतनं त्या येत होत्या आणि त्यामुळे जाटव लोकांना त्यांनी जास्तीत जास्त फायदा करून दिला. तुलनेने भाजपा वाल्मिकी समाज भाजपाला मतदान करतो. महाराष्ट्रातील चर्मकार समाज हा मुख्यतः काँग्रेसला मतदान करतो. मातंग समाज बऱ्यापैकी भाजपाकडे वळायला लागलेला आहे. नवबौद्ध समाज भाजपाला अजिबात मतदान करत नाही किंवा खूप कमी प्रमाणात मतदान करतो. आता या सगळ्याचं जर शास्त्रोक्त अभ्यानुसार, हे काही कोणाला शरद पवारांना वाटलं म्हणून त्यांनी कोणत्या तरी आपल्या एका तृतीय वर्ग अधिकाऱ्याच्या हे ओबीसीमध्ये जो गोंधळ झालेला आहे तो अशा प्रकारचा झालेला आहे की राजकीय नेत्याला वाटलं की या जमाती ओबीसी आहेत, या जाती ओबीसी आहेत, त्या त्यांचा समावेश करून टाका, तर अशा प्रकारे समावेश करता येणार नाही किंवा हा समाज आपल्याला मतदान करतो म्हणून याला अधिक मागास ठरवा असं होता येणार नाही. पण तुम्हाला शास्त्रोक्त अभ्यासाच्या आधारावर की नोकऱ्यांमध्ये यांना किती प्रतिनिधित्व आहे, शिक्षणामध्ये किती प्रतिनिधित्व आहे, पण याचा आधार जरी घेतला तरी एक गोष्ट नक्की आहे की अनुसूचित जाती आणि जमातींमधल्या प्रस्थापितांचं जे वर्चस्व आहे, ज्यांनी आतापर्यंत 3 पिढ्या आरक्षणाचे फायदे घेतलेले आहेत आणि तरी स्वतःला मागास म्हणून घेत आहेत, अशा लोकांना धक्का बसू शकेल. पण त्याचबरोबर खास करून दलित समाजातले छोटे समाज घटक आहेत जे भाजपला मतदान करतात पण ज्यांना आरक्षणाचे फायदे मिळत नाहीत, त्यांना शास्त्रोक्त अभ्यासाच्या अंती आरक्षणातला मोठा वाटा मिळू शकेल. पण त्याच्यामुळे जे प्रस्थापित आहेत ते दुखावतील, त्याच्यामुळे मग vote bank politics, strategic voting हे सगळं जे आत्तापर्यंत ओबीसीमध्ये होत होतं, जे आत्तापर्यंत धर्माच्या आधारावर हिंदू मुस्लिम होत होतं, ते आता अनुसूचित जाती आणि जमातीतल्याही छोट्या छोट्या घटकांमध्ये झाल्यास आश्चर्य वाटणार नाही. आणि त्यामुळे जितनी आबादी उतना हक अशा प्रकारच्या घोषणा देऊन हिंदू समाजात फूट पाडण्याचा कुटील डाव आखलेले नेते जे स्वतःला अपघाती हिंदू म्हणवतात त्यांचे पणजोबा, आणि हे स्वतःला जनेऊधारी ब्राह्मण म्हणवतात, त्यांचा जो डाव होता की ओबीसी समाजामध्ये जाती जातीवर आधारित जनगणना करायची आणि ओबीसी समाज जो मुख्यतः हिंदू म्हणून भाजपाला मतदान करतो त्याची मतं फोडायची, हा कुटील डाव ज्यांनी आखलेला आहे त्यांना आता दलित आणि आदिवासी समाजामध्ये वेगवेगळ्या जाती जमातींना कशा प्रकारे आरक्षणाचा किती फायदा मिळतोय आणि मग तो मिळत असेल तर दुसऱ्यांना मिळाला तर कोणती भूमिका घ्यायची, त्याच्यात जर केंद्र सरकारनी खास करून जे धर्मांतरित झालेले आहेत आणि त्यात अभ्यासात सहज स्पष्ट होईल की त्यांनी आरक्षणाचा सगळ्यात जास्त लाभ घेतलेला आहे, हिंदू धर्म न पाळताही, धर्म वेगळा पाळायचा आणि वर आरक्षणापुरतं स्वतःला हिंदू म्हणवायचं, पण ते शास्त्रोक्त अभ्यासात समोर येणार आहे आणि मग त्यांचं आरक्षण कमी केलं की मग काँग्रेसला काय भूमिका घ्यावी लागेल हा विचारही करणं आवश्यक आहे. म्हणून म्हटलं की सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक निकाल दिलेला आहे, न्याय केलेला आहे. कारण न्यायाचं तत्व हे फक्त अनुसूचित जाती आणि सवर्ण यांच्यामध्ये किंवा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी आणि सवर्ण असं न होता त्या सेम कॅटेगरीमध्येही जर कोणाला अन्याय सहन करावा लागत असेल तर त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे, हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने दाखवून दिलेलं आहे. आता त्याचे राजकीय परिणाम कसे होतात ते बघणं मात्र खूप औत्सुक्याचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.